आज आपण एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारे, पाक न बनवता जिभेवर ठेवताच विरघळते एवढे मऊसूत स्वादिष्ट लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. लगेच आपण लाडू बनवायला घेऊया. तर इथं मी दीड कप शेंगदाणे घेतलेले आहेत. सगळे शेंगदाणे कढईमध्ये काढून घेतलेले आहेत. मध्यम गॅस ठेवायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर एकसारखं हलवीत राहायचं म्हणजे सगळे शेंगदाणे एकसारखे छान भाजतात. तर हे पहा, मी पाच ते सहा मिनिटं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि मस्त भाजलेले आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त काळे पण करायचे नाही. भाजलेले शेंगदाणे लगेच आपण एखाद्या मोठ्या ताटात काढून घेऊया. साहित्य काढून घेण्यासाठी सुरुवातीलाच थोडंसं मोठं ताट घ्यायचं, म्हणजे सगळं साहित्य एका ताटामध्येच आपल्याला काढून घेता येतं आणि त्यामुळे जास्त भांडे सुद्धा खराब होत नाहीत. आणि लगेच आता आपण बदाम सुद्धा भाजून घेऊया. तर इथं मी एक कप बदाम घेतलेले आहेत. बदाम सुद्धा आपल्याला हलकासा कलर बदलेपर्यंतच भाजून घ्यायचे, जास्त काळे करायचे नाही. बदाम भाजायला जास्त वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटात मस्त बदाम फुलतेत. तर मस्त असे बदाम सुद्धा भाजून झालेले आहेत, त्याच ताटात काढून घेऊया. आणि अर्धा कप अक्रोड घेतलेले आहेत मी, तर आपल्याला ते सुद्धा भाजून घ्यायचे. तर आपल्याला अक्रोड जास्त भाजायचे नाही, फक्त थोडेसे गरम करून घ्यायचे. हे सगळं साहित्य भाजीत असताना गॅस मध्यमच ठेवायचा, जास्त फुल गॅस करायचा नाही. तर अक्रोड सुद्धा मी दोन तीन मिनिटं गरम करून घेतले आहेत, काढून घेऊया. आणि लगेच मखाणे सुद्धा आपण भाजून घेऊया. तर इथं मी तीन कप मखाणे घेतलेले आहेत. दीड कप शेंगदाणे, एक कप बदाम, अर्धा कप अक्रोड आणि तीन कप मखाणे घेतलेले आहेत. हे सगळ्या साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा अजून ह्याच्यामध्ये तुम्ही तीळ आणि काजू सुद्धा घालू शकता. मखाणे सुद्धा आपल्याला मध्यम गॅस ठेवायचा आणि छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मध्यम गॅस ठेवायचा आणि एक सारखं हलवीत राहायचं. तर हे पहा, इथं मी पाच ते सहा मिनिटं मखाणे सुद्धा भाजून घेतलेले आहेत आणि छान कुरकुरीत झालेले आहेत. तर लगेच आपण ते सुद्धा काढून घेऊया. भाजून घेतलेले मखाणे सगळे बाउलमध्ये काढून घ्यायचे. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. अर्धा कप तूप घ्यायचं आणि एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं. एक कप गव्हाचं पीठ भाजण्यासाठी आपल्याला अर्धा कप तूप लागतं. तर घेतलेलं तूप मी सगळं कढईमध्ये काढून घेतलं आहे. तूप थोडंसं वितळलं की लगेच त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं. तूप आणि गव्हाचं पीठ छान एकत्र करून घ्यायचं आणि गव्हाचं पीठ भाजीत असताना गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि छान खमंग असं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं.
एक कप गव्हाचं पीठ घेतलं तर त्याच्यासाठी अर्धा कप तूप घ्यायचं, एकदम बरोबर होतं. तर हे पहा छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता सहा ते सात मिनिटं असं मस्त गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजायला थोडंसं जास्त वेळ लागतो, पण छान असं खमंग भाजून घ्यायचं, म्हणजे लाडू खायला खूप छान लागते. तर तर हे पहा मी सहा सात मिनिटं गव्हाचं पीठ सुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि मस्त खमंग असं गव्हाचं पीठ मी भाजून घेतलेलं आहे. तर इथं आता गॅस बंद करायचा आणि गॅसवरून कढई खाली काढून घ्यायची आणि पीठ आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. अधूनमधून एक दोन वेळा पीठ हलवून घ्यायचं आणि पूर्णपणे गार करून घ्यायचं, किंवा दुसऱ्या एखाद्या प्लेटमध्ये पीठ काढून घेतलं तरी सुद्धा चालेल. पीठ गार होते तोपर्यंत अगोदर भाजून घेतलेलं साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मखाने जरा वेळासाठी आपण बाजूला ठेवूया आणि दुसरं साहित्य सगळं एकत्र करून घ्यायचं. सगळं साहित्य चांगलं गार झालेलं आहे. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि दोन वेळा अर्ध अर्ध करून आपण बारीक करून घेऊया. जास्त भांडं पण भरून घ्यायचं नाही, अर्ध्याच्या थोडंसं वरती घ्यायचं आणि थोडंसं जाडसर असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जास्त बारीक पण करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. तर हे पहा मी थोडंसं जाडसर असं बारीक करून घेतलं आहे. लगेच काढून घेऊया आणि राहिलेले बदाम आणि शेंगदाणे सुद्धा असेच बारीक करून घेऊया. राहिलेले बदाम आणि शेंगदाणे सुद्धा मी जाडसर असे बारीक करून घेतले आहेत. तर लगेच आता आपल्याला मखाणे सुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. मखाणे बारीक करीत असताना आपल्याला जाडसर बारीक करायचे नाही, चांगले बारीक करून घ्यायचे. सगळे मखाणे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत आणि छान बारीक असे करून घ्यायचे मखाणे. तर हे पहा मखाणे सुद्धा मी छान असे बारीक करून घेतले आहेत. त्याच ताटात काढून घेऊया. थोडंसं एकत्र करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्येच आता आपण पाच ते सहा विलायच्या फोडून घालूया आणि लगेच ह्याच्यामध्येच आता आपल्याला गूळ घालायचा आहे. तसा बारीक कापून मी तीन कप गूळ घेतलेला आहे, तो सुद्धा ताटात काढून घेऊया. गूळ चांगला बारीक कापून घ्यायचा म्हणजे पटकन आता मिक्सरला बारीक होईल. आणि जे अगोदर आपण गव्हाचं पीठ भाजून ठेवलेलं ते सुद्धा पूर्णपणे गार करून ह्याच्यामध्येच काढून घ्यायचं आणि हातानेच आता सगळं साहित्य छान एकत्र करून घ्यायचं. मंडळी, तुमच्या सपोर्टमुळे आज आपल्या चॅनलचे पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, तर खूप छान वाटते. तर तुम्हाला मनापासून सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. यापुढे असा सपोर्ट करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. परत एक वेळा सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. सगळं साहित्य मी छान एकत्र करून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला परत थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त वेळ बारीक करायचं नाही.
तर हे पहा, थोडंसं मिक्सरला असं फिरवून घेतलेलं आहे. असं डबल थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे छान असे ह्याचे लाडू आपल्याला बनवून घेता येतात. बारीक करून घेतलेलं काढून घेऊया आणि राहिलेलं सुद्धा सगळं थोडं थोडं असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. परत असं थोडंसं मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे लाडूला छान बाइंडिंग येतं. तर हे पहा, मी सगळं परत असं थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि परत मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे छान एकजीव होतं सगळं साहित्य आणि लाडू सुद्धा अगदी पटापट आपल्याला बनवून घेता येते. तर लगेच आता ह्याचे आपण लाडू बनवून घेऊया. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवून घ्या. हे लाडू बनवायचे एकदम सोपे आहेत, झटपट बनवून तयार होते. तर हे पहा, मी एक लाडू बनवून घेतलेला आहे आणि पाक न बनवता आपण लाडू बनवले तरी सुद्धा किती छान असा लाडू तयार झालाय पहा. एकदम मस्त असा लाडू तयार झालेला आहे. तर राहिलेले सगळे लाडू मी असेच बनवून घेते. हे लाडू तुम्ही जर कधीच बनवलेले नसले तरी पहिल्याच वेळेस एकदम मस्त लाडू तयार करताना बनवून एवढे सोपे आहेत. हे लाडू कधीच बिघडत नाही, त्याला आपण पाक वगैरे काहीच बनवलेलं नाही. तर इथं मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत आणि किती छान लाडू झालेत पहा, एकदम मस्त झालेले आहेत. मस्त मऊसूत आणि स्वादिष्ट असे आपले पौष्टिक लाडू बनवून तयार आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.